लाडकी बहीण योजना तुमच्या कार्यकाळामध्ये लोकप्रिय ठरली. निवडणुकीमध्ये एकवीसशे रुपयाचं आश्वासन देखील दिलं गेलं होतं. आता या संपूर्ण ज्या लाडकी योजनेमध्ये जे लाभार्थी आहेत त्यांची स्क्रुटनी जी आहे ती केली जाणार आहे का?
अरे बाबा, लाडकी बहीण योजना जी आहे, आताच आमची कॅबिनेट झाली आणि त्याच्यामध्ये देखील आम्ही अधिकाऱ्यांना सांगितलंय, आपली लाडकी बहीण योजना जी आहे ही पुढचा लगेच डिसेंबरचा हप्ता हाच आपला तो तात्काळ खात्यात गेला पाहिजे. त्यामुळे आम्ही पूर्ण त्याचं अ, तरतूद केलेली आहे, काही त्याच्यामध्ये अडचण नाही. कारण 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 तुम्हाला मी सांगतो की आम्ही जे घेतलेले निर्णय जे आहेत हे कागदावर राहिले नाहीत. सगळे निर्णय त्याची अंमलबजावणी झाली, म्हणून तर एवढ्या मोठ्या प्रमाणावर लोकांनी विश्वास दाखवला. एवढ्या मोठ्या प्रमाणावर विश्वास दाखवण्याचं कारण काय? तेच आहे.
शिंदे साहब, पोर्टफोलियो का बंटवारा हो गया क्या और एक्सपांशन कभी तक होगा सर?
सर, आज जो एक एडवर्टाइजमेंट आई थी सुबह कि महाराष्ट्र आधा थांबणार नहीं, जो एडवर्टाइजमेंट आई थी सुबह, उसमें हर नेता का फोटो है, हर महापुरुष का फोटो है, पर बाळासाहेब ठाकरे का फोटो नहीं है.
एक्सपांशन कभी तक होगा सर?
संजय राउत ने ये ट्वीट भी किया.
बाळासाहेब ठाकरे जी हमारे दिल में है, हमारे दिल में है.
Sir sir
ताई, नेहमीच तुम्ही मनाचा मोठेपणा दाखवता.
Shinde साहब, शिंदे साहब, शिंदे साहब, अभी एक्सपांशन कभी होगा शिंदे साहब?
यावेळेला विरोधी पक्ष पक्ष कमी आहे, ऑलरेडी संख्या कमी आहे, तर अ, त्याच्यासाठी विरोधी पक्ष नेता म्हणून तुम्ही पुन्हा एकदा मनाचा मोठेपणा दाखवणार?
विरोधी पक्षाने आता रडगाणं बंद करावं आणि त्यांनी विकासाचं गाणं लावावं, डेव्हलपमेंटला साथ द्यावी.
शिंदे साहब, विभागों का बंटवारा कब तक हो जाएगा और एक्सपांशन कब तक हो जाएगा?
अरे भाई, सब आपको बताया जाएगा, क्यों चिंता करते हो?
सर, क्या स्क्रूटनी लाडकी बहन योजना में क्या स्क्रूटनी की जाएगी?
नहीं, कौन आपको कहा है? अभी मैंने कहा कि एक है.
एक व्हिडिओ आला सर.
हा.
एक व्हिडिओ आहे हो.
नाही, सामवरती बातमी होती आणि अजून
हा.
विस्ताराबाबत काय साहेब?
काय याच्यावर?
नाही, याच्यामध्ये बघा, लाडकी बहीण योजना जी आहे ती योजना सुरू राहणार. आताच आम्ही कॅबिनेटमध्ये तशा प्रकारची सूचना अधिकाऱ्यांना दिल्या, त्यामुळे काही चिंता करू नका. सगळे मंत्रिमंडळ होईल व्यवस्थित, सगळे अ, खात्याचं वाटप होईल. पत्रकारांसाठी काय खातं बितं नवीन निर्माण करायचं असेल तर सांगा.
सर, मंत्रिमंडळ मंत्रिमंडळ विस्तार कधी होणार?
त्यामुळे
तुमच्या सोबतही तुमचे इतर अनेक सहकारी आहेत.
अरे हो ना, तुम्ही तुम्हाला का काय घाई आहे? आता लवकरच होईल.
सर, क्या फेसेस रिपीट किए जाएंगे मिनिस्ट्रियल
सर सर सर
नहीं नहीं, हो जाएगा, सब समय पर हो जाएगा.
पोजीशन?
सर सर श्रीकांत शिंदे, सर, श्रीकांत शिंदे अ, या श- शपथविधीच्या वेळी अ,
गृहमंत्री पदाबाबत काय झालं का? तुमचा आग्रह होता.
अरे, श्रीकांत शिंदे समोर होते बाबा, श्रीकांत शिंदे
समोर होतं माझ्या.
नाही नाही, वहिनी आणखी समोरच होत्या.
होते ना समोर होते.
कुठे होते? खाली बसले होते.
श्रीकांत शिंदेचा काय तुम्ही सारख्या बातम्या लावता? त्याला त्याचा काय संबंध नाही. उपमुख्यमंत्री, त्याचा काय संबंध नाही तर मंत्री. अरे तो त्यांनी सांगितलं बाबा, मी कुठं कुठे याच्यामध्ये स्पर्धेमध्ये नाहीये. तर तुम्ही आता मला वाटतं हे सगळं बंद केली पाहिजे चर्चा. श्रीकांत शिंदे, श्रीकांत शिंदे, आता ते अ,